नमस्कार, आपल्या Swad Ras मराठी चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण गावरान मोड आलेली मटकीची रस्सा भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. आणि ही मटकीची रस्सा भाजी आपण कुकरमध्ये अगदी दोन शिट्ट्यांमध्ये आणि दहा मिनिटांमध्ये होणारी झटपट रेसिपी बघणार आहोत. भरपूर प्रोटीनयुक्त, लहानापासून मोठ्यांपर्यंत आवडीने खाल्ली जाणारी ही भाजी आहे. चला मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही इथे बघू शकता, मी एक वाटी मटकी सकाळी भिजत टाकली होती आणि नंतर त्याचं स्वच्छ पाणी गाळून मी रात्री ती बांधून ठेवली. त्यामुळे सकाळी उठल्यावर एवढे तिला मोड आलेले आहेत बघा. जास्त मोड आलेली मटकीची भाजी चांगली लागत नाही, एवढे मोड आले पुरेसे होऊन जातात भाजीसाठी. आणि आता इथे आपण वाटणाची तयारी करून घेतलेली आहे. त्याच्यासाठी थोडे धणे घेतले आहेत, भाजून खोबरा घेतलेला आहे, थोडी कोथिंबीर, चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि पुदिन्याची पानं घेतली आहेत. आवडल्यास यामध्ये थोडासा तुम्ही अद्रक देखील टाकू शकता. इथे बाजूला मी दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत, आवडीनुसार कोथिंबीर घेतलेली आहे, एक मोठा टोमॅटो बारीक चिरून त्याच्यातल्या बिया काढून घेतल्या आहेत, पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि सालीसकट बटाटा चिरून घेतला आहे भाजीसाठी. सालीसकट बटाटा टाकला तर आपल्या भाजीला टेस्ट छान लागते. तुम्हाला आवडत असेल तर सालीसकट टाका, नाही तर त्याची साल काढून टाकली तरी देखील चालू शकतो. आता हे जे वाटण आहे ना ते मी आधीच वाटून ठेवलं होतं बघा, असं वाटण तयार होतं वाटून. ह्या वाटणाची तयारी आपण आधीच करून ठेवलेली होती. तुम्हाला दाखवण्यासाठी मी ते प्लेटमध्ये साहित्य घेतलेले आहेत. आपण झणझणीत मटकीची रस्साभाजी कुकरमध्ये बनवणार आहोत. त्यासाठी गॅसवर मी इथे कुकरमध्ये तेल टाकून तापायला ठेवला होता. तेल चांगलं गरम झाल्यानंतर ह्यामध्ये आपण ठेचून ठेवलेल्या लसणाच्या पाकळ्या टाकून घेणार आहोत. मला भाजीमध्ये लसूण खूप आवडतो आणि टेस्टही छान लागते. तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. लसूण छान लाल रंगाचा झाल्यानंतर ह्यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेणार आहोत. कढीपत्ता देखील छान तडतडला की यामध्ये जो आपण मोठा बारीक चिरलेला कांदा होता तो टाकून घेणार आहोत आणि तोही छान आपल्या तेलामध्ये लालसर रंगाचा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. करपवायचा नाही, छान असा सतत हलवून त्याला परतवून घ्यायचा आहे. खूप छान लागते ही रस्सा भाजी, नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. भरपूर प्रोटीनयुक्त भाजी आहे, लहान मुलांना तर नक्की खायला घातली पाहिजे. मोड आल्यामुळे ह्याच्यातली पौष्टिकता अजून वाढते. आता बघा, आपला कांदा लाल रंगाचा आता छान असा परतवून झालेला आहे तेलामध्ये. ह्या स्टेजला आपण ह्यामध्ये जो बारीक चिरून ठेवलेला टोमॅटो होता, ज्याचे बी मी काढून घेतली होती, तो टोमॅटो ह्यामध्ये टाकून घेतला आहे. आणि हा टोमॅटो देखील व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करायचा आणि मऊसूत होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आपला टोमॅटो तेलामध्ये छान असा मऊसूत होईपर्यंत परतवून घेतलेला आहे. बघा, आपण टोमॅटोने तेल देखील छान सोडलेलं आहे. या स्टेजला आपण थोडीशी ह्यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहोत. कोथिंबीर जर तेलामध्ये परतवून घेतली तर भाजीची टेस्ट आणखीन वाढते. त्यानंतर आपण जो वाटण करून घेतला होता तो वाटण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. जेवढा तुम्हाला भाजीचा किंवा रस्स्याचा थिकनेस पाहिजे, जेवढा जाडसर रस्सा पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही वाटण टाका भाजीमध्ये.
आता हे वाटण देखील आपण तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे. जेव्हा वाटण आपण तेलामध्ये परतवून घेतो तेव्हा आपल्या भाजीला तरी देखील खूप छान येते. असं वाटण परतवून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये मसाले टाकून घेणार आहोत. झटपट होणारी रेसिपी आहे, अगदी दहा मिनिटांमध्ये होते. सगळ्यात पहिल्यांदा इथे मी एक छोटा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर ह्यामध्ये मी दीड चमचा लाल तिखट टाकून घेते आहे. तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक चमचा मी इथे बिर्याणी मसाला टाकून घेतलेला आहे. त्यानंतर ह्यामध्ये मी एक चमचा काश्मीरी लाल मिरची टाकून घेतली आहे. आपल्या भाजीला छान रंग येण्यासाठी, लाल रंगासाठी काश्मीरी मिरची टाकतात. त्यानंतर चवीनुसार आपण ह्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत आणि नंतर हे सगळे मसाले चांगले आपण पुन्हा तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत. चांगले परतवून मसाले झाल्यानंतर आपण ह्यामध्ये जो कापून ठेवलेला बटाटा होता सालीसकट तो ह्यामध्ये टाकून घेणार आहे. तुम्हाला जर बटाट्याची साल काढायची असेल तर तुम्ही काढू शकता, पण जर बटाट्याच्या सालीसकट तुम्ही भाजीमध्ये बटाटा टाकला तर आपल्या भाजीला चव खूप सुंदर लागते, बटाट्याचा स्वाद देखील वाढतो. हा बटाटा देखील आपण असंच व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. बटाटा परतवून झाला की आपण जी स्वच्छ धुवून ठेवलेली मोड आलेली मटकी होती ती टाकून घेणार आहोत यामध्ये. तुम्ही ते बघू शकता, एकच वाटी मी मटकी भिजत टाकली होती, पण ती भिजल्यानंतर दोन वाट्या इतकी झालेली आहे बघा. आणि ह्या मटकीच्या भाजीमध्ये जवळजवळ चार पाच जण सहज जेवू शकतील एवढी फुलते मटकी आणि छान मोडही आलेले आहेत. जास्त मोड आणायचे नाहीत, इतके मोड पुरेसे होतात भाजीला आणि भाजी छान देखील लागते. ही मटकी टाकून घेतल्यानंतर आपण छान अशी परतवून घ्यायची आहे बघा. व्यवस्थित परतवून झाल्यानंतर तेलामध्ये ह्यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार पाणी टाकणार आहोत, किती आपल्याला रस्सा पाहिजे. आता मी ह्यामध्ये एक ग्लासभर पाणी टाकलं आहे, तुम्ही बघू शकता इथे. पाणी टाकल्यानंतर आपण आता कुकरची लीड लावून घेणार आहोत. लीड लावली की अगदी दोनच शिट्ट्या आपल्याला ह्या मटकीला द्यायच्या आहेत. दोन शिट्ट्यामध्ये आपली मटकी व्यवस्थित परफेक्ट अशी शिजणार आहे. कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. या स्टेजला गॅस बंद करून कुकर थंड करून घ्यायचा. कुकर आता बऱ्यापैकी थंड झाला आहे. आपण शिट्टी वर करून बघून अंदाज घेऊन कुकरचं झाकण खोलूया. तुम्ही बघू शकता हा किती छान स्मेल सुटला आहे भाजीचा. ही तुम्हाला जाड वाटते पण ती जाड नाहीये बघा. मी चमचा टाकून हलवून दाखवते. परफेक्ट असं रशाचं प्रमाण झालेलं आहे. कुकरमध्ये शिजवल्यामुळे थोडीशी तरी वर येते, त्यामुळे आपण चमच्याने व्यवस्थित तिला मिक्स करून घ्यायची. तुम्हाला मी उचलून देखील दाखवते बघा किती परफेक्ट प्रमाणात बटाटा आणि मटकी व्यवस्थित शिजलेली आहे. अगदी दोन शिट्ट्यांमध्ये झटपट होणारी रेसिपी आहे. आता यावर थोडीशी आपण कोथिंबीर भुरभुरून घेऊया.
भरपूर प्रोटीननी भरलेली गावरान मोड आलेली मटकीची रस्सा भाजी तयार आहे. परफेक्ट प्रमाण, दोन शिट्ट्या आणि अचूक अंदाज याच्यामुळे आपली मटकीची रस्सा भाजी एकदम भन्नाट झाली आहे. छान तरी आलेली आहे बघा, तुम्ही बघू शकता. अशी मटकीची रस्सा भाजी नक्की करून खायला घाला, नक्की घरच्यांना आवडेल. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिली ग्रुपवर आणि फ्रेंड सर्कलमध्ये देखील शेअर करा, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करील त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल.